बीआरएसची पराभवाची मालिका सुरूच. तेलंगणात भाजप आणि काँग्रेसनी प्रत्येकी 8 जागा जिंकल्या, तर हैदराबादमध्ये एआयएमआयएमने विजय मिळवला. सन 2014 आणि 2019 मध्ये बीआरएसने राज्यात अनुक्रमे 64.7% आणि 52.9% जागा जिंकल्या होत्या. मात्र यंदा हा पक्ष एकही जागा जिंकू शकला नाही. सन 2023च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसकडून सत्ता गमावल्यापासून बीआरएसची पराभवाची मालिका अद्याप कायम आहे. बीआरएसने सन 2014 मध्ये तेलंगणामध्ये 34.7% मते मिळवली होती. सन 2019 पर्यंत जरी त्यांच्या जागा कमी झाल्या तरीही पक्षाने 41.3% मते वाढवण्यात यश मिळवले. तथापि यावेळी पक्षाला 2014 मध्ये मिळालेल्या मतांच्या निम्मीही मते मिळवता आली नाहीत. सन 2024च्या लोकसभा निवडणुकीत बीआरएसची मतांची टक्केवारी 16.7% होती. राज्यातील सर्व 17 जागांमध्ये बीआरएसचा मतटक्का घटला. बीआरएसच्या मतांमध्ये घट झाली असताना तेलंगणात भाजप आणि काँग्रेसच्या मतांमध्ये लक्षणीय वाढ झाली आहे. सन 2019 मधील 29.5% आणि 19.1 टक्क्यांच्या तुलनेत यावेळी काँग्रेस आणि भाजपने अनुक्रमे 40.1% आणि 30.01% मते मिळवलीत. बीआरएसच्या घसरणीचा सर्वाधिक फायदा कोणाला झाला? बीआरएसने सन 2019 मध्ये 9 जागा जिंकल्या होत्या. सन 2024 मध्ये काँग्रेसने यापैकी 6 जागा जिंकल्या, तर भाजपने 3 जागा जिंकल्या आहेत. सन 2023च्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसने ज्या 64 जागा जिंकल्या त्यापैकी 47 जागा पूर्वी बीआरएसकडे होत्या. सन 2023 आणि 2024च्या निकालावरून असे दिसून येते की तेलंगणातील बीआरएसच्या घसरणीचा सर्वाधिक फायदा काँग्रेसला झाला आहे. भाजपने 2019 मध्ये जिंकलेल्या 4 जागा राखून ठेवल्या आहेत. तसेच काँग्रेसच्या ताब्यातील 1 जागा आणि बीआरएसच्या 3 जागा मिळवल्या आहेत.